नमस्कार मंडळी, नमस्कार. वात्रटायनमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. rashtrawadi काँग्रेस पक्ष फुटला, घड्याळ चिन्ह अजितदादा घेऊन गेले आणि साहेबांच्या गटाला म्हणजे rashtrawadi काँग्रेस शरदचंद्र पवार गटाला तुतारी हे चिन्ह मिळालं. त्याचं अनावरण झालं रायगडवर. तर ही झाली पार्श्वभूमी. आता एका आजची vatratika. वात्रटिकेचं शीर्षक आहे अखेर साहेब दिसला, रायगड खुदकन हसला. अखेर साहेब दिसला, रायगड खुदकन हसला. तुतारी अनावरणासाठी साहेब अखेर डोलीत बसला. टीव्हीवर पब्लिकला दिसला, रायगड खुदकन हसला. जाणता राजा म्हणून घेत चाळीस वर्ष काढली. जाणता राजा म्हणून घेत घेत चाळीस वर्ष काढली. खरं तर ॲलर्जी शेवटी रायगडवर पायधूळ झाडली. एका हातात धरली तुतारी, दुसऱ्या हातात मशाल. एका हातात धरली तुतारी, दुसऱ्या हातात मशाल. वय झालं म्हणत आता गल्लीबोळात ओरडा खुशाल. विजय आघाडीचाच कोल्हेंचा शिवाजी बोलून गेला. विजय आघाडीचाच कोल्हेंचा शिवाजी बोलून गेला. दादांच्या पोकळ आव्हानामधले पोल खोलून गेला. राजकारणात बुडणाऱ्यांना तुतारी मशालीचा आधार. धनुष्यबाण घड्याळ चोरणारे कधीच ठरले गद्दार. इकडं तुतारीचा ब्रह्मनाद आसमंतात घुमलाय, उबाठा टोल्यात रमलाय, पप्पू तर यात्रेमुळे दमलाय. मंडळी, ही होती आजची छोटीशी vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर उद्या भेटूया अशाच एका छोट्या मिश्किल वात्रटिकेसह. मनापासून धन्यवाद.